हॅलो, मी dr. mihir chitale, मी कन्सल्टंट ऑन्कोसर्जन आहे आणि आज आपण breast cancerबद्दल बोलणार आहोत. तर रिस्क फॅक्टर्स आपण जर का म्हणलं तर बरेच त्याच्यात रिस्क फॅक्टर्स आलेले आहेत. सध्या कुठल्याही एजच्या मुलींना, इवन विशीतल्या मुलींना म्हणा किंवा तिशीतल्या मुलींना सुद्धा breast cancer डायग्नोज होतो आहे. तर त्याचं मेन कारण इज आपली लाईफस्टाईल आहे, ज्याच्यामध्ये आपण खूप जास्त चेंजेस केलेले आहेत. आपण ओव्हर the years खूप जंक फूड खातो आहे, obesity is on a rise, या सगळ्या गोष्टी आहेत. हरी, वरी आणि करी ह्या तीन ज्या गोष्टी आहेत की जेणेकरून स्ट्रेस लेवल आपली वाढते, लाईफस्टाईलमध्ये जे खाणं आपण खातो ते जंक फूड असतं, ह्या सगळ्या गोष्टींनीही breast cancerचे जे प्रमाण आहे ते वाढलेलं आहे इन यंग पॉप्युलेशन. आधी यंग पॉप्युलेशनमध्ये थोडं कमी breast cancerचं प्रमाण होतं, पण आता ह्या सगळ्या लाईफस्टाईल चेंजेसमुळे वाढलेलं आहे. त्यानंतर अजून काही गोष्टी आहेत, एक फॅमिलियल फॅक्टरही आहे breast cancerमध्ये. तर family history of breast cancer it also needs to be addressed, तो एक रिस्क फॅक्टर असू शकतो. तर preventive measures for breast cancer असं म्हणलं, प्रिव्हेंटिव्ह मेजर्स फॉर breast cancerमध्ये आपल्याला lifestyle change is a big thing. Lifestyle चेंजमध्ये आपण जे ओव्हर the years सगळं जंक फूड खातो आहे, obesity is on a rise, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्यासुद्धा कारणीभूत आहेत यंग पेशंट किंवा यंग फिमेल्समध्ये breast cancer होण्यासाठी. तर लाईफस्टाईल मॉडिफिकेशन म्हणा, एक्स म्हणजे रेग्युलर एक्सरसाइज आणि जंक फूड कमी खाणं आणि एक चांगली हेल्दी लाईफस्टाईल असणं हे खूप इम्पॉर्टंट आहे. फॅमिलियल फॅक्टर्स आहेत, तर फॅमिली फॅक्टर किंवा हेरिडिटरी breast cancer ज्यांना आहे किंवा आई किंवा आजीला ज्यांच्या breast cancer आहे एखाद्या मुलीच्या, तर त्यांनी स्क्रीनिंग हा भाग जो आहे तो चांगला केला पाहिजे. स्क्रीनिंगमध्ये इयरली तुम्ही लेट ट्वेंटीज म्हणा किंवा थर्टीजपासूनच स्क्रीनिंग चालू करणं गरजेचं आहे. तर स्क्रीनिंगमध्ये काय आहे की डॉक्टरकडे ॲटलिस्ट इयरली चेकअप एक झाला पाहिजे. इयरली चेकअप करून सोनोमॅमोग्राफी स्क्रीनिंग जे आहे हे at least once a year केलं पाहिजे. सो हा झाला स्क्रीनिंगचा भाग. breast cancerमध्ये अर्ली डायग्नोसिस आणि अर्ली ट्रीटमेंट हा एक खूप महत्त्वाचा भाग आहे. सो अर्ली डायग्नोसिस झाल्यामुळे फायदा कसा होतो, तर एक मिड थर्टीची एक फिमेल पेशंट आमच्याकडे आली होती ज्यांना breast लंप सेल्फ एक्झामिनेशनवर डायग्नोज झाला होता. सो त्या त्यांचं लगेच त्यांना लक्षात आल्या आल्या लगेच त्यांनी अप्रोच केलं आणि लगेच त्यांच्या टेस्ट केल्या गेल्या, त्याच्यात डायग्नोज झाला breast cancer. पण ती जी एकदम अर्ली स्टेजचा breast cancer होता, त्याच्या गाठीचा साईज एकदम छोटा होता, त्यामुळे आपण स्क्रीनिंग केल्यानंतर लगेच सर्जरीचा प्लॅन घेतला. त्याच्यामध्ये पूर्णपणे breast काढायची गरज नाही पडली. त्यांना कन breast कन्झर्वेशन सर्जरी करून we could just conserve her breast आणि we could remove the entire tumour with the nodes. तर असे काही केसेस आहेत जे अर्ली डिटेक्शन आणि अर्ली डायग्नोसिसमुळे it has become a very very curable किंवा ॲटलिस्ट क्युअर करण्याकडे डिझीज आपण वाटचाल करू शकतो.